श्री छत्रपती शिवाजी महाराज शिवस्मारक तर्फे रथसप्तमी निमित्त शिवस्मारक पटांगणात सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
ही सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धा शालेय आणि खुल्या अशा दोन गटांमध्ये होणार आहे. एका संघात किमान वीस आणि अधिकाधिक पन्नास स्पर्धकांचा सहभाग असणं आवश्यक आहे. सूर्यनमस्कार घालण्याच्या सरावाकरता ध्वनिफीत देण्यात येणार असून संगीताच्या तालावर तेरा सूर्यनमस्कार घालायचे आहेत. संघानं केलेली रचना, कल्पकता, लय, सादरीकरण, प्रत्येकाची आसनाची आदर्श स्थिती या विषयावर गुणांकन केलं जाणार आहे. या स्पर्धेत शाळा, क्रीडा मंडळं, संस्था यासारखे कोणतेही गट सहभागी होऊ शकतात, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
ही सूर्यनमस्कार स्पर्धा ही बेचाळीस वर्षापूर्वी शिवस्मारकने सुरू केली. बेचाळीस वर्षापूर्वी सुरू करताना त्यावेळेस सांघिक घेत होतो आपण की एक स्पर्धक जास्तीत जास्त सूर्यनमस्कार घालेल, कारण सूर्यनमस्कार हे सर्वांग व्यायाम आहे. बारा आसनाचं एक व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार. ह्याचं महत्त्व जाणून सूर्यनमस्काराची स्पर्धा त्यावेळेस शिवस्मारकने सुरू केली. ती स्पर्धा बेचाळीस वर्ष अखंड चालू आहे. मिळणारा प्रतिसाद हा वर्षानुवर्षे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे वाढत आहे आणि तो त्या स्पर्धेचे प्रमुख व आमच्या या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंचचे अध्यक्ष माननीय रंगनाथजी मुंगेकर हे त्या स्पर्धा प्रमुख आहेत.
संगीताच्या तालावर स्वरबद्ध असे तेरा सूर्यनमस्कार वेगवेगळ्या पद्धतीच्या रचना करून, मग कोणी स्वस्तिक करेल, कोण कमळाचं फूल करेल किंवा आणखी काय करेल, तर रचनात्मक असे तेरा नमस्कारच घालायचे. ज्यांचा जास्तीत जास्त सुंदर रचना राहील त्या संघाला आपण सहभागी म्हणून म्हणजे विजेते म्हणून जाहीर करतो. आता यामध्ये सूर्यनमस्कार हे दहा अंकात घालायचे. त्याचे प्रत्येका शाळा स्पर्धकांना शाळांना आपण ध्वनिफीत देतो, त्याप्रमाणे त्यांनी ते बसवायचं आहे. दहा अंकात सूर्यनमस्कार आणि एका संघात किमान वीस, जास्तीत जास्त पन्नास स्पर्धक भाग घेतील.
या पत्रकार परिषदेस शिवस्मारकचे सचिव गंगाधर गवसने, कोषाध्यक्ष धनंजय कुलकर्णी, व्यवस्थापक मल्लीनाथ होटकर आदींची उपस्थिती होती.